नंदुरबार जिल्ह्यात शरद पवारांची राष्ट्रवादी पक्षवाढीसाठी आणि मोर्चे बांधणीसाठी राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख हे नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर आले असून जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी केली, तर पक्षासाठी कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना चांगले पदही दिले जाणार आहेत. येणाऱ्या काळात शरद पवारांची राष्ट्रवादी मोठ्या ताकदीने उभे राहणार असून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना सामोरे जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष पद नसल्याने लवकरच हे पद देखील दिले जाणार आहे. जिल्हाध्यक्ष पदासाठी 6 कार्यकर्ते इच्छुक आहेत. चांगले काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जिल्हाध्यक्ष पद दिलं जाणार आहे, तर इतर सेल आघाड्या यांचे देखील अध्यक्षपद लवकरच वाटप होणार असून पक्षात कुठलेही मतभेद नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात शरद पवारांची राष्ट्रवादीला चांगले दिवस येणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी सांगितले.
या जिल्ह्याच्या दृष्टीनं त्याचा फार काही फरक पडलेला नाही आणि संघटनेत आमच्या पक्षाचा आजपर्यंत संघटनेतला पदाधिकारी विधानसभेच्या नंतरचा महाराष्ट्रातला एकही सोडून गेलेला नाही. त्यामुळं आज जर बघितलं, जर पडझड झाली असती तर 6-6 इच्छुक आमच्याकडे झालेच नसते. आज 6 इच्छुक आहेत, आज स्पर्धा आहे, याचा अर्थ पक्षाला आणि शरद पवार साहेबाला मानणारी लोक आहेत. आज 75 वर्षाचे जगताप काका किंवा 68 वर्षाचे रानू काका हे अक्कलकुवा धडगावून बैठकीला येतात, म्हणजे त्यांची पवार साहेबाला मानणारा एक मोठा वर्ग त्या ठिकाणी आहे आणि तो आजही पवार साहेबासोबत आहे.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये मागच्या कालावधीत बऱ्याचशा घडामोडी झाल्या, त्यामध्ये काही आपले पक्षाचेच पदाधिकारी यांनी दुसऱ्या पक्षात प्रवेश केला आणि निवडणुकांमध्ये इतर पक्षांचं काम केलं. त्या संदर्भातही आपल्या पक्षाकडनं कुठल्याही प्रकारची कारवाई किंवा त्यांच्यावर काय झालेली
नाही, ठीक आहे, आता कोणी कोणत्या पक्षात गेले ते गेले, आता जे राहिलेत त्या सगळ्यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहेत. कोणी कोणाचं काम केलं, त्यातले कोणी इच्छुक आहेत का, कोणी भारतीय जनता पार्टीसोबत काम केलंय का, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तपासून त्या पद्धतीनं आमचे निरीक्षक नानासाहेब महाले आणि आम्ही अहवाल पाठवून त्याच्यावरच निर्णय पक्ष करील.
एकंदरीत या सर्व घडामोडीमध्ये लोकसभेचे उमेदवार आपले महाविकास आघाडीतून निवडून आलेले आहेत, परंतु आपल्याच मित्र पक्षाचे निवडून आलेले लोकसभेचे उमेदवार जे खासदार गोवाल पाडवी यांच्यावर आपल्याच पक्षातील लोकांनी बराचसा रोष व्यक्त केलेला आहे, तर काय म्हणा?
नाही नाही, बराचसा रोष कुठे व्यक्त केला, थोडंफार चालू असतं. आता घरात नवरा बायकोची पण भांडणं असतेच की, म्हणजे काय लगेच थोडंफार बघा, शेवटी एका कुटुंबात राहिलं तर भांडला भांडं लागत असतं. काही अपेक्षा त्यांच्या महाविकास आघाडी म्हणून महाविकास आघाडीच्या खासदाराकडनं आहेत, तर आम्ही ज्या आमच्या कार्यकर्त्याच्या अपेक्षा खासदारांच्याकडनं आहेत, तर त्या निश्चितपणानं आम्ही खासदार साहेबाला कल्पना देऊ की जरा आमच्या कार्यकर्त्यांच्याकडे तुम्ही लक्ष द्या आणि त्यांच्या अपेक्षा देखील पूर्ण करा.